लगा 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 आज आणट्या आणट्या हो, कोणीकडे चाललाय रे?
फिरायला.
फिरायला? होय, कुठं चाललाय फिरायला? तिकडे चाललाय वे? लांब चाललो आपण वे. वातावरण भारी आहे का? कसलं मस्त गार लागते सकाळ सकाळचा. आ मोनी कधीच येत नाही वे? नाही येऊ दे. दीदीला शाळेला जायला लागते का बाई? पेपर चालू आहे इथं लवकर सकाळ.
तुम्ही कशाला घालवत नाही?
आता तुझं पेपर चालू आहे, तिकडं नाव टाकायचं आता तुझं पहिलीला. हो.
तुम्ही आता कर्ज द्यायला येणार आहे?
हा.
पप्पा
ऋषी काका केस कापली वे? बर बर. आता आधार कार्ड ऑनलाईन आलं ना मग जायचं.
जायचं आता.
गुड्डीन तू जाते वे? जाते का तू गुड्डी संग? बर बर. कुत्री किती वर आला रे? हा
कोल्हाय म्हणते.
कोल्हाय वे? सारा कसलं वातावरण आहे मस्त आमच्याकडे बघा म्हणाव.
कसलं आमचं इकडं वातावरण
सकाळ सकाळचं मस्त किती वाटतंय चालाय. हा सगळं गवतच्या गवत झालंय. हे हाय आमचा रस्ता फिरण्याचा. ही रस्ता आमच्या वरच्या शेताकडे जातो. आपली आई ह्या रस्त्याने फिरायची बघ. आका तो आलती आई संग एकदा है ना, बारकी होती हा.
घालून.
जर आणायला एवढं काय कळत नाही बरं, आकाला कळतंय. आका दिदा मोना ही आलेला है ना.
जर्की घालून आलती. मी जर्किन घालून आलती ना.
हा तो जर्किंग, हा जर्किंग घालून आलती. तर मित्रांनो आम्ही सकाळ सकाळचं रोज असं फिरत असतोय बरं का, पण व्हिडिओ काढायला वेळच भेटतो तर लगेच जातो माघारी. पोरांच्या शाळा हे त्या पेपर चालू आहे इथं, त्यामुळं कसं आहे वातावरण. तुम्हाला आमच्याकडचं वातावरण आवडलं का सांगा कमेंटमध्ये. आणि या आमच्याकडं असं मस्तपैकी सकाळ सकाळच्या वातावरणात फिरायला. कशी पोरं फिरते ती बघा. हा चला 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 चला, एकाकडे चला. ट्रॅक्टर आहे काय करत नाही. चला एकाकडे चला, काय होत नाही.
सगळं मारानच आहे बघा आमच्याकडं असं, पण फिरायला एक नंबर. म्हणून तर आम्हाला कुठं करमत नाही सिटीत, मुंबई पुण्यात. असं फिरायला मस्त वाटतं सकाळ सकाळच्या वातावरणात. सिटीत बघा असं भेटतच नाही. पुण्याला आता मेहून आहे आमचं, तर जा वाटत नाही तिकडं, फिरायला भेटत नाही हो. तिकडं कसं मस्त वातावरणात. आता आमची अक्का जाणार आहे मामाकडे आहे ना, आणतो जाणार आहे. चला चला, रस्ते नाही ट्रॅक्टर येत, चल वाकून वाकून बघते आका.
अनुज मला असं इकडं.
हां, आकाय मागं चल, नाही ट्रॅक्टर मी आहे की, चल मी येते किती ट्रॅक्टरला. पळायचं नाही बरं कुठं, एका एक एका पाठीमाग एक चालायचं.
इथनं,
हा चला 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 चला, पळा पळा, ऊन पळायला लागलं, सूर्य उगवायला लागला इकडे ह्या साईडला.
चंदू मामा.
चांदू मामा वे.
हा, आमच्या अनुजा मागच येतोय घरी.
चांदू मामा अनुजा मागच येतो?
माझ्या बी नाही येतो.
तुझा बी माग येतोय?
आमच्या माझ्या.
लगा तुम्ही काय काय खाता ही बघाय, चंदू मामा येत असेल.
मी शेव खाल्ली होती आता.
तू साखर खाल्ली ते, आणि तुझ्या डोळ्याला काय झालं? डोळा असं आहे.
इथलंय. हे, हे.
हे काय झालं डोळ्याला? थांब बघू दे, थांब.
लहान आले.
रांजणवाडी उठा लागली आहे ना, कसं काय ग?
म्हणून पण.
आ?
म्हणून लागली की.
होय, बरं, चला चला, आपण काय तर त्याला औषध करू, चला. ओहो, गाडी पडते का काय? <laughs> डर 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 डर. दमान दमान दमान, पड पडशील. ह्यात लांडक असते बघा, ह्यात ह्या कोरडूत लांडक असते बघा.
त्याच्यात साप असते.
हा.
फुलं. फुलं पण असतं त्याच्यात.
हा.
येतं आपल्या मागं. पप्पा, मागं जंगलातले प्राणी.
हा? थांबा थांबा, दमान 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 या, दमान या, दमान. पळतयच. आणतो.
पप्पा.
इकडे बघ.
पप्पा.
इकडे बघ. मावशीसनी काकासनी म्हण, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडते का?
तुमच्या होतं काय?
आमचं सगळं तुम्हाला व्हिडिओ आवडते का म्हणावं? माझं व्हिडिओ आवडते का म्हणावं? हा म्हण. माझं माझं म्हण म्हण.
माझं
व्हिडिओ आवडते का?
हिला होतं.
लाईक करा म्हणावं.
लाईक करा.
चला व्यायाम करा म्हणावं.
पप्पा पप्पा आणि परत होती तेव्हा मग तुम्हाला म्हणत होते पप्पा मागेच राहू द्या.
<laughs> चला आज आपल्याला मकाची कणसं गोळा करायची करू लागणार का?
मका तोडून ठेवलंय पप्पा, मका तोडून ठेवलंय.
हा. हो ट्रॅक्टर गेले वे. बर बर चला. लांब गेला आता. हा. हो. हा. हा, त्यात पण कोल येते. कसलं वातावरण आहे, कसलं गवत झालं या. हम्म. पाऊस उघडला आता. लय पाऊस पडला ह्या वर्षी. तलावच गच भरलं.
रस्ता फिर.
रस्ता फिर सगळं पॅकच झालं. दमार अरे दमार.
सगळं पूर्ण
ओ हो हो, आईला सारखीच गाडी कशी काय पळतीये? पळू नको, लागतं या. तसं करू नको, लागते.
इथं लागले.
तिथं लागलं. हा हात झाड असं, हा झाड असं आपड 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 आपड. हा चला दमान, पळू नका तसं, मग पडत नाही हा. दमान चल, तू पडत ते पळते त्यामुळं.
माझा हातच करते.
हा हात धरू दे, असू दे, धरू दे हात. बाई नाही बाई तुझी. नीट नीट चला आणतो.
नाही जायचंय.
दमान, पळायचं नाही दगडातनं, एकसारखं चालायचं. टन टडन ढुन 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 ढुन. तर चला बाय बाय म्हणा मित्रासनी.
बाय.
या फिरायला म्हणा तुम्ही फिर.
या फिरायला सगळे तुम्ही.